की हा तालुका हा फार स्वाभिमानी लोकांचा तालुका आहे. या तालुक्याला फार मोठी स्वातंत्र्य सैनिकांची परंपरा आहे. लढाई करायची असेल तर ती करताना कितीही फंद फितुरी झाली तरी जे आहेत त्यांच्याबरोबर घेऊन लढायचं, हे एन डी पाटलांपासून सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि मला वाटतं की हा तालुका एन डी पाटलांची जी प्रवृत्ती होती, जी पर्सनॅलिटी होती, ती वाळवे तालुक्याचा एकंदर स्वभाव काय हे सांगणारी होती. मी दोन्ही दादांना सांगू इच्छितो की हा तालुका हा फार स्वाभिमानी लोकांचा तालुका आहे. या तालुक्याला फार मोठी स्वातंत्र्य सैनिकांची परंपरा आहे. क्रांतिसिंह नाना पाटील याच तालुक्यातले, नागनाथ नायकवडी याच तालुक्यातले, बाबूजी पाटणकर याच तालुक्यातले, बर्डे गुरुजी याच तालुक्यातले, पांडू मास्तर देखील याच तालुक्यातले. नव्हे अशी असंख्य यादी मोठी आहे की ज्यांनी ब्रिटिशांशी संघर्ष करताना कधीही माघार घेतली नाही. या तालुक्याचं हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. कदाचित भारतातल्या सगळ्या तालुक्यांपेक्षा वाळवे तालुका वेगळा आहे असं मी मानतो. तुम्हाला असा तालुका सापडणार नाही की ज्याच्यात लढवय्ये प्रवृत्ती आहे, लढण्याची मानसिकता आहे, लढाई करायची असेल तर ती शेवटपर्यंत निकराने करायची, हे आयुष्याच्या शेवटपर्यंत एन डी पाटील सरांनी दाखवून दिलं. हा या तालुक्याचा आदर्श आहे. आणि म्हणून हा आमच्या तालुक्याचा प्रॉब्लेम पण आहे. सहजासहजी सहजासहजी वाकत नाही, सहजासहजी शरण जात नाही. लढाई करायची असेल तर ती करताना कितीही फंद फितुरी झाली तरी जे आहेत त्यांच्याबरोबर घेऊन लढायचं, हे एन डी पाटलांपासून सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी आम्हाला शिकवलेलं आहे. हा प्रॉब्लेम आहे आणि हे आमचं वाळवे तालुक्याचा स्वाभिमानाचं केंद्र पण आहे. आणि म्हणून हा तालुका हा निश्चितपणानं आज कायद्याचं राज्य म्हणून जे आपण देशात म्हणतो त्या कायद्याच्या राज्यात आमच्या तालुक्यातली मुलं जास्तीत जास्त शिकावीत आणि कायदा शिकणारी मुलं आमची कोर्टात, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात जावीत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.